Hello, good evening.
Hi.
आवाजच नाही आला. Good evening.
Good evening.
आपला बाहेरचा मुलांचा खेळायचा आवाज जास्त येतोय, त्यांच्यापेक्षा आपल्याला जर समजून घ्यायचं असेल तर आपला आवाज खणखणीत पाहिजे. हा, छान वाटतंय.
हो.
हम्म. आता आज आपल्याला एक गंमत शिकायची आहे की जी तुम्हाला येते, पण मराठीतून सांगताना काही विचारले प्रश्न मी त्या गोष्टीवर तर तुम्ही झटपट देणार. पण आता आपल्याला स्कॉलरशिपच्या दृष्टीने इंग्रजीतून एक गोष्ट शिकायची. ती गोष्ट म्हणजे फळ्यावर बघितल्यावर तुम्हाला थोडा अंदाज येईलच. काय आहे फळ्यावर?
घड्याळ.
घड्याळ आहे, पण घड्याळातले काटे गायब झालेले आहेत. काटे असतात ना घड्याळामध्ये?
हो.
किती काटे असतात?
तीन.
तीन. कोणकोणते?
तास काटा, मिनिट काटा, सेकंद काटा.
इथे इथे येऊन एक जण सांगा जोरात खणखणीत आवाजात. चला पटकन लवकर या आणि सांगा, पटकन यायचं, वेळ नाही घ्यायचा जास्त.
तास काटा, मिनिट काटा, सेकंद काटा.
वा वा, किती फास्ट गेली गाडी. आता हाच प्रश्न मी विचारते, इंग्लिशमध्ये ह्या काट्यांना काय म्हणायचं? कोण सांगेल? सांगा सांगा सांगा. ठीक आहे, काय हरकत नाही, मी सांगते. बघा, तास काटा, तासला आपण इंग्लिशमध्ये काय म्हणतो? Hour. One hour, two hour, three hour बोलतो की नाही? मग तासला हवर आणि काटाला काय बोलायचं? हँड. काय बोलायचं? हँड. मग तास काटाला काय बोलणार? Hour hand. Minute काटाला मिनिट इंग्रजी शब्द आहे, मिनिट हँड. आणि सेकंड सुद्धा इंग्लिश शब्द आहे, मग सेकंड हँड. समजलं इंग्रजीतून तीन काट्यांची नावं?
हो.
Hour hand, minute hand, second hand. आता मला सांगा, एका तासामध्ये किती मिनिट असतात?
सात.
साठ. एका तासामध्ये किती मिनिट असतात?
सात.
साठ. हे की नाही? One hour is equal to sixty minutes. बरोबर? बरोबर का? आता मला सांगा, एका मिनिटामध्ये किती सेकंड असतात?
साठ. साठ.
हम्म?
साठ.
साठ, सिक्स्टी, सिक्स्टी seconds, आहे की नाही? म्हणजे हे तुम्हाला माहित असेल तर तुम्हाला इंग्लिशमध्ये सुद्धा व्यवस्थित घड्याळात किती वाजले ते सांगता येणार आहे आणि तेच आपल्याला आज शिकायचं आहे खूप शॉर्टमध्ये. आता घड्याळ शिकण्यापूर्वी तुम्हाला मी एक गोष्ट विचारते. समजा आपल्याकडे हे घड्याळ आहे, खास आणले आपण तुमच्यासाठी, हे घड्याळ आहे. आता ह्या घड्याळामध्ये किती वाजलेत?
सहा.
किती वाजलेत?
सहा.
सहा. कसं समजलं?
तास काटा सहावर आहे आणि मिनिट काटा बारावर आहे.
इकडे येऊन सांग, चल विपुल, इकडे येऊन सांग, कसं समजलं तुला सहा वाजले?
तास काटा सहावर आहे आणि बा मिनिट काटा बारावर आहे.
हा, व्हेरी गुड. म्हणजे बघा, ज्यावेळी मिनिट काटा बारावर जातो त्यावेळी तो पूर्णतः एक तास कंप्लीट झालेला असतो. आणि हा मिनिट हवर हँड म्हणजेच तास काटा सहावर आहे, म्हणजे पूर्ण सहा वाजले आहे की नाही, एक तास कंप्लीट झालेला आहे. म्हणजे मराठीतून पवित्र अभ्यास सांगितला मी शाळा सुटली तेव्हाच. आता मी दादाला आता मी दादा त्यांना शिकवते, मी तुम्हाला त्यांचं झाल्यानंतर परत सांगते. हा, तोपर्यंत खेळा बाहेर. मग आता बघा, मराठीतून तुम्हाला झटपट येते, म्हणजे इंग्लिशमध्ये शिकायला पण प्रॉब्लेम येणार नाही. आता बघा, आता हे जे आहे यांनी सांगितलं सहा वाजले, हेच आपण इंग्लिशमध्ये कसं लिहिणार किंवा कसं सांगणार सांगा. वाजलेला इंग्लिशमध्ये बोलायचं ओ clock. काय बोलायचं? ओ clock. आता बघा, सहा वाजले त्याने सांगितलं, मग हे आपण कसं लिहिणार? सिक्स ओ
clock.
clock. काय लिहिणार? सिक्स ओ clock. सोपं आहे, सोपं आहे. आता समजा आता ह्या काटा, हे घड्याळ मीच माझ्या म्हणण्यानुसार चालते. हा, सहा तर सहा, चार तर चार, पाच तर पाच, मी जसं म्हणेल ना तसं चालतंय बघा ते. आत्ता किती वाजलेत?
चार वाजायला तीन.
मिनिटं पण सांगताय का तुम्ही? हा ठीक आहे चला. हा, आता किती वाजलेत?
चार.
चार. चार वाजले. हा बरोबर ना? बरोबर का?
हो.
चार वाजले. मग आता मराठीत चार वाजले, इंग्लिशमध्ये व्हॉट्स the time?
चार. Four.
काय? फोर ओ clock. कोण लिहून दाखवेल मला व्हॉट्स the time?
चुकलीस चुकली मॅडम.
हा, फोर ओ. आता हे स्पेलिंग चुकलं तिचं आहे ना?
हो.
चला, कोण करेक्शन करेल?
मी मॅडम.
हा ओ, हा हे स्मॉल लिहिलं तरी पण चालेल. फोर सिक्स ओ clock म्हणजे गोंधळ होणार नाही. चला, क्लॉकचं स्पेलिंग चुकवलं, कॉक लिहिलं का तिने? कॉक आणि क्लॉक मध्ये गोंधळ होऊ शकतो हा, लक्षात ठेवा, कोंबडा लिहून टाकतील. <laughs> कुकुचकू कोंबडा. It's four O clock. हे समजलं? पूर्ण एक तास कंप्लीट झाला असेल तर ओ clock, जितके पण वाजलेत o'clock. It's four o'clock. What's the time? It's four o'clock. आता बघा, आणखी एक गंमत सांगते तुम्हाला मी. आता समजा मी काय केलं, हा जो आहे मिनिट का हँड, मिनिट हँड मी सहा वरती घेतला. आता कोण टाइम सांगेल किती वाजले? हा सांग.
साडे साडेचार.
साडेचार. आता इंग्लिशमध्ये हे कसं सांगणार? साडेचार कसं सांगणार?
Four.
साडे म्हणजे काय? साडे म्हणजे काय सांगा? साडे म्हणजे काय?
म्हणजे चार वाजून तीस मिनिटं असले तर चार.
तीस मिनिटं. हा हा बघा, आणि बरोबर सांगितलं. आता मी काय सांगितलं की किती वाजले आहेत घड्याळामध्ये? साडेचार. म्हणजे तो म्हणतो की चार वाजून किती मिनिटं झाले? तीस मिनिटं.
तीस.
असं सुद्धा आपण लिहू शकतोय की नाही? पण हीच इंग्रजीमध्ये वेगळ्या पद्धतीने अक्षरामध्ये आपल्याला मांडायचं असेल तर आपण काय बोलणार? आता तीस मिनिटं झाले म्हणून आपण साडे बोललो. काय बोललो? साडे.
साडे.
म्हणजे साडेचा अर्थ काय आहे? अर्धा. बरोबर का?
हो.
बरोबर का?
हो.
अर्धा का? कारण इथं आपण बघितलं एक तासामध्ये साठ मिनिटं येतात. मग जर आपण साठ मिनिटाचे अर्धे भाग केले तर किती होणार? तीस तीस.
तीस.
तीस तीस म्हणजेच किती झाले? अर्धे झाले. साडे म्हणजे जर अर्धे होतात. आता समजा ही आहे भाकरी, ही काय आहे आपली भाकरी.
भाकरी.
जास्त गोल नाही आली पण समजून घ्या. ही भाकरी आहे. आपण जेव्हा जेवायला बसतो, आई आपल्याला पूर्ण भाकरी देते का? पूर्ण भाकरी देते, पण अशीच ठेवत नाही. आई काय करते? अशी एकदा मुडपते तिला, म्हणजे किती करते? अर्धी करते. करते की नाही?
हो.
आणि मग दोघांना वाटायचे असेल तर अर्धा भाग त्याला देते, अर्धा भाग तुम्हाला देते, अर्धा दादाला अर्धा दीदीला देते की नाही?
हो.
म्हणजे हा अर्धा आहे. हा काय आहे? अर्धा.
अर्धा.
एका वस्तूचे पूर्ण जेव्हा दोन भाग करतो तेव्हा तो अर्धा असतो आणि त्याला मराठीमध्ये आपण अर्धा किंवा साडे म्हणतो आणि इंग्रजीमध्ये त्याला आपण काय बोलतो मग? half. काय बोलतो? half.
हा.
बघा तुम्ही दुधाच्या उसाच्या रस प्यायला जातात कधी कधी, जातात की नाही? तुम्हाला फुल ग्लास नको असतो, मग तुम्ही काय म्हणतात?
हो. half.
half द्या. लस्सी प्यायची असेल काय म्हणता? half half द्या.
half.
चहामध्ये सुद्धा म्हणतात half द्या, बोलतात की नाही?
हो.
half म्हणजे कसा? अर्धा.
अर्धा.
म्हणजे एक पूर्ण असेल तर त्याचा अर्धा भाग आम्हाला द्या, बरोबर की नाही? मग इथं पण काय झालेलं आहे? साडेचार वाजले म्हणजे चार पूर्ण वाजले आणि चार आणि पाचच्या मध्ये जो एक तास येतोय, जी साठ मिनिटं येत आहेत, त्याचा अर्धा भाग पूर्ण झालेला आहे. तीस मिनिटं पूर्ण झालेली आहेत. half भाग पूर्ण झाला. अर्धा म्हणजे किती? half भाग पूर्ण झालेला आहे. मग याला तुम्ही काय बोलणार? पूर्ण होऊन गेलाय. हा भाग काय झालेला आहे? होऊन गेलाय. तीस मिनिटं होऊन गेली आहेत चार वाजून. ज्यावेळी होऊन जातं त्यावेळी तो भूतकाळ असतो आणि भूतकाळालाच आपण इंग्रजीमध्ये past बोलतो. टेन्स शिकलात की नाही तुम्ही? Past tense, present tense, future tense, म्हणजे या गोष्टी होऊन गेल्यात, पास आउट झाल्यात, त्याला आपण काय बोलतो? past. मग बघा हे तीस मिनिटं पास झालेत की नाही?
हो.
झालेत की नाही?
हो.
का नाही झाले?
झाले.
झाले. मग याला काय कसं बोलणार तुम्ही सांगा? सांगा. Thirty minutes past four, बरोबर की नाही? फोरला थर्टी minutes काय केलंय? पास केले, है ना? मग कसं लिहिणार? थर्टी minutes, समजते का? Past
four.
Four.
Past four o clock. हा झाला तुमचा टाइम. समजलं की नाही समजलं?
हो. समजले.
समजलं. आता हेच तुम्ही परत मला एकदा सांगायचं आहे. हा, आता बघूया. म्हणजे अर्धा तास जेव्हा होतो, अर्धा तास तेव्हा past टू सॉरी past बोलायचे. काय बोलायचे? past बोलायचे. आता बघा हा, आता तुम्ही मला फक्त सांगून द्या एकदा. आता कोण सांगेल किती वाजलेत? पहिलं मराठीत सांगा किती वाजलेत?
साडेसात.
साडेपाच. आता सांगा इंग्लिशमध्ये किती वाजलेत? कोण सांगेल? किती मिनिट पास झालेत?
तीन.
past किती मिनिटं झालेत? Thirty minutes past
Thirty.
five
five o'clock. सोपं आहे की नाही?
हो.
की नाही आहे सोपं?
सोपं.
सोपं आहे.
हो.
आता पुढे घेऊ पुढचा पण भाग.
हो.
समजतंय का वरतून जाते?
हो.
नाही समजतंय.
समजतंय ना?
हो.
सोपं आहे. पूर्ण जर एक तास झाला असेल तर ओ clock, सॉरी अर्धा तास जर झाला असेल तर past. हम्म आता पुढे आता बघा हा, आता मिनिट काटा कितीवर आहे? मिनिट हँड कितीवर आहे?
पंधरावर.
कितीवर?
तीनवर आहे.
तीन वर. आणि हवर हँड पाचच्या थोडासा पुढे गेलाय, बरोबर? मग आता मराठीतून किती वाजले सांगा?
सव्वा पाच.
सव्वा पाच.
सव्वा पाच. किती वाजले?
सव्वा पाच.
सव्वा पाच. किती वाजले?
सव्वा पाच.
हा, आता इथं पण गंमत आहे. हे बघा, सव्वा पाच म्हणजे पाच वाजून किती मिनिट ते मला पहिले सांगा.
पंधरा.
पंधरा.
हा, हे बघा, पाच वाजून पंधरा
पंधरा
पंधरा मिनिट.
मिनिट आहे की नाही? हा टायमिंग झाला आपला. आता हे जे पंधरा आहे आणि हे टोटल साठ आहेत, म्हणजे साठचे किती भाग जर आपण केले तर पंधरा पंधरा होतात.
चार.
चार.
चार भाग. पंधरा एके पंधरा, पंधरा दुने तीस,
पंधरा
तीस, पंधरा त्रिक
पंधरा त्रिक पंचेचाळ, पंधरा चौक साठ, चार भाग पंधरा.
साठ.
त्याला आपण काय बोलतो? सव्वा. काय बोलतो?
सव्वा.
सव्वा. आता बघा, आईने काय केलं, चार जणांना भाकरी वाटायची होती, मग अशी दोघांना वाटली, मग आईने बरोबर दोन भाग केले सारखे. आता चार जणांना वाटायचे, मग किती भाग करावे लागतील? ते पण सारखे, नाही तर भांडण होणार.
चार.
हा, त्याला मोठी दिली आहे, मला छोटीच दिली आहे, होतं ना भांडण आपलं खाऊ आणल्यावर.
हो.
मग आईने भाकरीचे चार भाग केले. किती केले?
चार.
चार. आता हे जे चार भाग आहे याच्यातला एका एका मुलाला किती भाग येईल बरं वाटायला? हा भाग हा किती झाला सांगा? आपण याला काय म्हणतो?
पाव.
पाव. काय म्हणतो? पाव भाग बोलतो आपण.
पाच.
म्हणतो ना पाव भाकर खाल्ली मी, पाव चपाती दे ग आई मला.
चतकोर पण बोलतो बघा मराठीमध्ये, बोलतो ना चतकोर, चतकोर बोलतो ना. हा, तर पाव. मग आता पाव भाग आहे म्हणजे इथे बघा तुम्ही बघू शकता सव्वा पाच वाजले, म्हणजे पाच वाजून आणखी पूर्ण एक तासाचा पाव भाग पास झालाय, होऊन गेलाय ना, पंधरा मिनिटं होऊन गेलेत ना. मग काय बोलणार तुम्ही? जो पाव भाग आहे ह्या पाव भागाला इंग्रजीमध्ये काय बोलायचं? quarter. काय बोलायचं? लक्षात ठेवायचंय.
Quarter.
काय बोलायचंय?
Quarter.
Q U A R T E R. काय बोलायचं? quarter. सॉरी. आणि जेव्हा तो पास होतो, मी लिहून देणार आहे नंतर, जेव्हा तो पास होतो, झालेला असतो, त्यावेळेस काय बोलायचं? past. काय बोलायचं?
Past.
Past म्हणजे होऊन गेलाय. quarter past. लक्षात ठेवा, जेव्हा पण पाव भाग किंवा सव्वा वाजलेले असतील त्यावेळी तुम्हाला शब्द वापरायचा आहे quarter past. कोणता? Quarter past. पाव लक्षातच ठेवा, quarter past. काय? Quarter past.
Quarter.
मग आता याचं वाचन आपण कसं करणार? Quarter past five o'clock, म्हणजे पाचच्या नंतर quarter पाच झालेला आहे किंवा पंधरा मिनिटं झालेली आहे किंवा पाव भाग पास झालेला आहे किंवा सव्वा वाजलेले आहेत, म्हणजे सव्वा भाग गेलेला आहे. कळलं? Quarter past five o'clock. समजा सव्वा सहा वाजले, मग काय बोलणार?
Quarter six.
Pass झालाय. Quarter past six o'clock.
Five.
समजा सव्वा सात वाजले,
Quarter past seven o'clock.
समजा सव्वा आठ झाले, आठ वाजून पंधरा मिनिटं.
Quarter past eight o'clock.
समजलं? खूप सोपं आहे. जेव्हा पंधरा मिनिटं होतात, चौथा भाग पास झालेला असतो, त्यावेळी quarter past एवढा एक शब्द फक्त लक्षात ठेवा, तुम्हाला खूप सोपं जाणार आहे. म्हणजे आतापर्यंत आपण काय काय बघितलं बघा. पहिल्यांदा बघितलं आपण ओ मी हँड्स, हँड्सची नाव बघितली, बरोबर बघितली ना? हँड्स नेम किती आहेत? हँड्स तीन. त्याच्यानंतर काय बघितलं दुसरा मुद्दा आपण? ओ clock. ओ clock म्हणजे पूर्ण वाजतात. अजून काय बघितलं आपण? minutes म्हणजे किती सेकंड बघितलं ना? hour म्हणजे किती? hour म्हणजे किती minutes येतात?
त्याच्यानंतर minutes मध्ये किती सेकंद येतात. त्याच्यानंतर त्याच्यानंतर काय बघितलं? half past. काय बघितलं?
Half past.
Half past मी दिलंच नाही का तुम्हाला लिहून?
Nine.
Half past. त्याच्यानंतर म्हणजेच किती? अर्धा, बरोबर ना? म्हणजेच तीस मिनिटं. त्याच्यानंतर काय बघितलं आपण? quarter. काय बघितलं? Quarter Past म्हणजेच किती?
Quarter.
चार भाग, चार मधला एक भाग, बरोबर ना?
हो.
म्हणजेच किती मिनिटं?
पंधरा.
पंधरा मिनिट.
पंधरा.
पास पास व्हायला पाहिजे, पास पास व्हायला पाहिजे पण ती व्हायला जायला पाहिजे थोडी. त्याच्यानंतर इथं अर्धा म्हणजे किती मिनिटं असतात? तीस. किती?
तीस.
तीस minutes. त्याच्यानंतर हवर ओ clock म्हणजे किती पूर्ण? साठ minutes पूर्ण झालेले असतात, वाजलेले असतात पूर्ण. व्हेरी गुड. इथपर्यंत समजलं सगळ्यांना?
हो.
समजलं?
हो.
आता हे कट करू मी. आता आणखी एक राहिली कन्सेप्ट, तेवढी एक घेऊया आपण आणि मग मी तुम्हाला काही प्रश्न देणार आहे. आता इकडे बघा, लक्ष द्या. पूर्ण सहा वाजले ते आपण बघितलं, पूर्ण एक तासाचं. त्याच्यानंतर साडेसहा म्हणजे half past बघितलं, नंतर quarter past बघितलं, तीनवर जेव्हा मिनिट हँड असतो तेव्हा. आता बघा, ज्यावेळी हाच मिनिट हँड असतो आपला किती वरती? नऊ वरती. किती वरती? आता सांगा किती वाजलेत?
पावणे चार. पावणे चार.
हा, किती वाजलेत?
पावणे चार.
पावणे चार. आता पावणे चारला इंग्रजीत काय बोलणार?
Quarter.
Past.
Past.
Past पंधरा मिनिटं पास झालेत का?
नाही. Quarter.
काय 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 बोलणार? जवळजवळ आलेत, पण एक एक शब्दाचा फक्त बदल आहे, तो सांगते मी तुम्हाला काय आहे तो. हे बघा, आता बघा, मगाशी जसं मी सांगितलं, ही भाकरी आहे, पहिल्यांदा दोन भाग केले, नंतर चार केले, एक भाग एका मुलीला दिला. आता आईने काय केले? तीन भाग वाटले. किती वाटले?
तीन.
आईकडं टोपल्यामध्ये फक्त एकच भाग शिल्लक आहे. किती भाग?
एक.
भाकरीचे तीन भाग तिघांना दिले, तीनच मुलं आहे. मग भांडण नको म्हणून आईने काय केलं? एक भाग तसाच ठेवला. आता मला सांगा, जेव्हा हे तीन भाग वाटले तर हा पूर्ण भाग असतो, याला आपण मराठीतून काय म्हणतो बरं?
पाऊण. पाऊण.
व्हेरी गुड. कोणी सांगितलं? पाऊन. छान विपुल. काय म्हणतात? पाऊन.
पाऊण.
कोण किती भाग आहे हा? पाऊन.